जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
शहर परिसरात चोरटे पुन्हा सक्रिय. नारायण गार्डन रोडवरील घर फोडले, दागिन्यांसह 73 हजारांचा ऐवज लंपास. khamgaon शहर व परिसरात चोरटे पुन्हा एकदा सक्रिय झाले असल्याचे दिसून येते आहे. वाडी व अमृतनगरातील 7 घरं फोडल्याची घटना ताजी असतानाच नारायण गार्डन रोडवरील कुलस्वामिनी कॉलनीत घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. येथील रहिवासी मोहन विनायक कवळे वय वर्षे 40 हे कुटुंबासह बाहेरगावी दिल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला व बेडरूममधील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने तसेच 13,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 73 हजारांचा ऐवज लंपास केला. मोहन कवळे हे गावावरून घरी परत आले असता ही घटना उघडकीस आली. याबाबत त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.